बाई या पूजाला पाहिलं, पूजाच्या घरी गेले पण पूजा घरी नव्हती. इथं वावरत असेल बहुतेक, पाहते. हा हा इकडे दिसती बाई.
हा माणूस कुठं जाऊन बसला काय माहिती. जनावरांना किती खायला लागतंय. हा घरातले काम द्यायचे सोडून आता शेतातलंच करावं लागतंय मला.
अय पूजा, अगं तुला पाहिलं मी, तो घरी गेले.
काय होतंय तुम्ही? अहो शेतात आहे मी.
हा
काय म्हणता?
कुठं कुठं सापडायचं बाई तुला?
अहो काय झालं पण?
तसं काय तुला काहीच माहिती नाही
अहो काय झालं तुम्ही सांगितल्याशिवाय कसं माहित होणार मला काय झालं?
का ग? तो नवऱ्याचे तो काय भांडण झाले का?
नाही नाही.
नाही ना? अगं पूजा, तो नवरा ना राणीच्या घरात घुसताना पाहिलं म्या.
माझ्या नवऱ्याला दुसरं कोणी असन?
हा. नाही नाही, मी शेळ्या चारायला गेले ना तर त्या शेळ्या चरत होत्या, पण तो नवरा असा घाई घाईत आला ना असा राणीच्या घरात घुसला.
खरं बोलताय काय तुम्ही?
हा, दोन तास वाट पाहिली पण तो बाहेरच नाही आला का?
अहो पण माझा नवरा गावात गेलेले, मला इकडे पाठवले गिन्नी गावात कापायला, म्हणे मी आता गावातून जाऊन येतो.
अय पूजा, मी काय तो नवऱ्याला का ओळखीत नाही का ग?
तुम्ही ना उगाच माझ्यासोबत डोकं लावताय ताई. तुम्हाला सकाळपासून कोणी भेटलं नाही वाटतं भांडायला, ते बरोबर माझ्याकडे आले तुम्ही.
तुला खोटं वाटत आहे ना तर तूच जाऊन राणीच्या घरी चेक कर वय, तो नवरा आहे का नाही तिथं.
आपण माझा नवरा राणीच्या घरी का कुशल? तिचं काय नवरा नाही काय घरी?
तुला काय खोटं वाटत आहे मी बोलत आहे तुला?
मला खोटंच वाटतंय बाई. जाय काम कर, मला करू दे. आले लगे माझ्या नवऱ्याला इथं सांगायला. जाय बाई, मला इथं काम पडले, डोकं नको लावू माझ्यासोबत.
हे बाय पूजा, तुला ऐकायचं तर ऐक, नसं ऐकायचं नको ऐकू. उगाच तू माझी चांगली मैत्रीण आहे म्हणून तुला चांगलं सांगायला आले, तुला नसं ऐकायचं ना तर जाऊ दे मला.
चांगली मैत्रीण असते तर सांगायला आली असतं काय तो नवरा गेला म्हणून राणीच्या घरात.
हे बाय, तुला मी सांगायला आले, तुला विश्वास पटतो का नाही?
काहीतरी मला माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे बाई. जा तू माझं डोकं नको लावू.
मी आता त्या भानगडीत लक्ष नाही देणार इथून पुढं.
हा नको देऊ, मी माझं बघून घेईन.
घे पाहून मग तावालाच.
हा जाय. आली इथं लगे माझ्या नवऱ्याचं सांगायला. स्वतःचा नवरा बघ ना म्हणा कुठे. बाई ही बाई जर खरं बोलत असन का खोटं बोलत असन काही समजा ना बाई मला. पण नवरा चार तासापासून गेलेला आहे, अजून आला नाही. मला म्हणे इतक्यात येतो पाच मिनिटात. याचा आहे ना आठवड्यापासून ना कारस्थान मला वेगळंच दिसतंय. मला वाटतं बघून यावं, काय माहिती खरं जर बोलत असन तर चांगलं बाई, देवासारखी आली मग. नाही हे गवत एवढं ना गायला टाकते आणि जाते बघून येते. आणि जर खरं असन तर ह्या कोयत्यानेच त्याचा मर्डर करते मी आता.
लंगडा ग देव लंगडा ग देव लंगडा, देवबाई एक पायाने लंगडा, देवबाई एक पायाने लंगडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दया दुधाचा रगडा रगडा लगडा, देवबाई एका पायाने लंगडा.
जनावरांना पहिले चारा टाकते. आणि या बाईने माझ्या मनात आता लय प्रश्न निर्माण केले बाबा. आता खरं खोटं केल्याशिवाय मी तर राहणार नाही. सोक्ष मोक्ष लावते काय खरं. धर बाई, पहिले घरी जाऊन बघते मी आता. काय हो धर, कुठे गेलते सकाळचे?
काय कुठं नाही तिकडे मळ्यात गेलतो खाल्ल्या काय आपल्याच.
कोणत्या मळ्यात? हा, आणि मी आपल्याच मळ्यातून आले ना आता.
पण तू इडून इडून आणलं ना गवत.
हा मग
मी खाली गेलतो बागाक.
खोटं बोलत का?
ते बागाक गेलतो.
खोटं बोलते माझ्यासोबत?
तू जेव्हा गवत कापीत होती ना तेव्हा मी या बांधाना असं इकडं आलो.
हा का, मला आवाज देता नाही आला का तुम्हाला मग?
आता म्हणलं आणते गवत, मग येईलच इड, मी बसलच होतो.
मला खरं खरं सांगा कुठं गेलं तर नाही तर हातात कोयता आहे बरं का.
कुठे गेलते म्हणजे काय माव पूजा अरे संशय घेते काय ग?
कुठं गेले होते सकाळी? माझा संशय घेते म्हणजे चार तासापासून तुम्ही कुठं होते?
होतो त्या बागात आहे ना ते ड्रीप जोडून दिलंय हम्म पाण्याचं.
खरं का? अच्छा, ते बाका राणीचं घर आहे काय?
अरे आपलाच आहे त्याच्यात निम्मा.
मला सांगा राणीच्या घरात तुम्ही काय करत होते?
कोणाच्या?
राणीच्या घरात
अय तोंडा हा नाही कोण राहिलं नाही.
तुम्ही कशाला मारते? मीच तुम्हाला मारते आता.
अरे पण मी का गेलो त्या राणीच्या घरात?
खोटं बोलते का?
तुला कोण म्हणलं?
मला कोणी म्हणलं असन तुम्ही काय करत होते राणीच्या घरात, मला एवढं सांगा.
कस काय तुला कोणचा नार्या मानला रे येऊन असं?
कोणचं काय
कोणचा नार्या येऊन तू पै कळ लावून गेला?
कळ नाही लावली मला. तुम्ही खरं खोटं मला सांगा, राणीच्या घरात काय करत होते?
पूजा तू तो सख्या डोळ्यानं पाहिलं का असं मी कुठं होतो?
काय जरी नाही पाहिलं पण कानाने ऐकलं मी.
अरे कुणी काही फुगेल तुला, पण काही लोकांचं कसं ऐकायचं राहतं माहितीये का?
कस काय फुगेल?
या कानानं ऐकायचं आणि इकून सोडून द्यायचं.
तसं नाही, तुम्हाला बघितल्याशिवाय कोणी बोलणार नाही ना माझ्याकडे येऊन. का माझ्या उगीच कान भरतील काय?
पूजा तसं नाही, तो जर संसाराचं वाटोळ करायचं असलं किंवा माय वाटोळ करायचं असलं लोक तो काही कान फुगवते.
ते मला नका सांगू लोकांचं. तुम्ही राणीच्या घरात काय करत होते? कशाला गेलते तिच्या घरी तुम्ही?
अरे कोण गेलं तिच्या का जाऊन हिच्यात जाऊन बर.
मी कशाला तिच्याकडे जाऊ? तुम्हालाच असेल सवय जायची तिच्याकडे, मला नाही सवय.
अरे पण राणी मा मला मोकळी का तिचं घर मोकळंय?
आता मला काय माहिती, ते तुम्हाला माहिती.
इकडे सगळ्या जगाचं काम चालू आहे आता.
तुम्हाला एवढंच काम आहे का? कोणती बाई कुठं काम करते, कोण कुठं एवढं बघायला? हा मग
बघायला नाही ते तिकडं होत्या त्या बाया बाया म्हणून मी तिकडे गेलोय ना यार. अरे काय मोगाम संशय घेते तू?
मी संशय नाही घेते, मला खरं खरं सांगा. तुमचं आठ दिवसापासून मी बघते तुमचं पाय ठिकाणावर नाहीये.
पाय ठिकावण्या नाही म्हणजे अरे आपल्याला थोडी जमीन आहे का कुठंतरी जावात लागत गारक्याला.
पण एवढं चार चार तास तुम्ही कुठं गायब होते? मला म्हणे आता पाच मिनिटात जाऊन येतो मी.
हा
हा, आणि चार तासापासून तुम्ही गायब आहे. मी घरात धुणं भांडे केलं, स्वयंपाक झाला, पुसून झालं, घर परत गवत कापून झालं, आता परत गिन्नी गवत आणलं मी, तो पण तुमचा पत्ता नाही.
हे बाय पूजा, कोणावर विश्वास नको ठेवू, तूही शपथ माया.
माझी शपथ नका घेऊ, तुम्ही खोटंच बोलते.
खोट नाही बोलणार. अरे खोट बोलाय मी तुला वाईट पोरगा वाटलो काय?
आता मला काय माहिती, त्या स्वातीताईंनी बघितलं तुम्हाला राणीच्या घरात घुसताना.
स्वाती ताई ना, स्वाती ताईला सांग.
हा
हं कवा गेलो तिकडे राणीच्या घरात?
आता त्या बाई का मला पळत पळत येऊन खोटं सांगणार आहे का, का आपल्या दोघात भांडणं लावणार आहे?
अरे ती स्वाती ताई किती दोन तोंडी माहिती आहे ना तुला ती.
ते मला नाही माहिती. तेवढ्या घाई घाई आलं माहिती का माझ्याकडं.
अरे तिनं काही नाच करायला ठरवलं तर काय माया परपंचाचा.
तुम्ही त्यांना कशाला बोलताय? त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी बघितलं, लगेच ते मला सांगायला आले, पूजा तुझं नवऱ्याचं तुझं भांडण झालं का? म्हटलं नाही. म्हणे मग राणीच्या घरात कसं काय गेले ते?
हम्म राणीच्या घरात मी नाही गेलो रे. काय काय संकट आणते आता.
खोटं बोलत आहे का? चला बरं तुम्ही राणीकडं.
राणी का जायचं काय चावलं ती?
मग आता काय चावळती आणि तुम्हाला ते बरं तिच्या घरात घुसता येतं, मग मला म्हणते काय चावळती.
अरे पण अजून तिची पायरी गेल नाही.
खोटं बोलू नका बरं का, गागू नका इथं. सांगा खरं काय करतो तिथं.
ऐक पूजा, कोणाचं ऐकू नको, ऐकून परपंचाचं वाटोळ होईल आई.
ती माझी मैत्रीण आहे, ती मला खोटं कशाला बोलन?
अरे तोही मैत्री मध्ये कश काय बोलती? हा
हा तुम्ही कस काय तिच्या घरी गेले मला सांगा पहिले.
आता काय कोयत्यानं तुडी ती मला.
मी तोडायला बसले, माझं डोकं खराब नका करू तुम्ही.
अरे पण मी तिचं मा बोललंय नाही कधी, काही नाही काही नाही.
हा घरात नुसतं मला मोल करीन सारखं काम करते, तुम्ही बाहेर जाऊन तोंड काळं करते काय? मी करू तसं मग?
तो पाया पडू का आता?
काय नका पाय पडू. चला त्या राणीकडे घेऊन. हा तुम्हाला घरचं टोपलं गोड लागत नाही, बाहेरचं लागतं काय? हा
अरे बाहेरचं नाही घरचं नाही, मातच काही म्हणणं नाही. ती राणी मला भेटली नाही.
अजून किती खोटं बोलणार हो तुम्ही?
अरे पूजा ऐक रे, ए तुला काय भांडणाचा असा उत येतो का रे?
काय ऐक, मी भांडणं करते का?
मग काय म्हणतोय भांडणच?
तुम्ही चार सकाळी चार तासापासून गायब आहे आणि मला खोटं बोलते की मी इकडे मोटर चालू करत होतो आणि वावर वावराने गेलो म्हणे. मला बरं दिसले नाही तुम्ही जाताना.
पूजा मध्ये हिंडायचंय नाही का यांग त्यांग?
कस काय मला आवाज द्यायचा, मी तिथंच होते ना.
अरे पूजा त्या दिवशी तो माझ्या तांबे फेकून आणले.
मी आता कोयता मारीन मग. मला खरं खरं सांगा काय भानगड आहे तुमची आणि तिची?
अरे काहीच नाही.
खोटं बोलत आहे मला आता सोक्ष मोक्षच लावायचंय बाबा.
नाही तो मनात काही येत अस.
तुमचा आठ दिवसापासून आहे तुमचं पाय ठिकाणावर नाहीये. आता येतो म्हणते आणि चार चार तासांनी घरी येतो तुम्ही. बरं झालं ती स्वातीताई आली मला सांगायला, नाही तर मला तर माहीतच नव्हतं नवरा कुठं काय काम करतोय म्हणून.
तिनं असे किती लोकांचे परपंच उद्ध्वस्त केले रे.
हा त्या बाईला तेवढंच काम आहे की नाही?
भरोसाच नाही. ती तुला येऊन म्हणली म्हणले केलं असेल तिना, तेव्हा आता तो परपंच उद्ध्वस्त करायचा आहे.
पण मला पण मला सांगा, ती एवढं बकरे शेळ्या सोडून माझ्याकडे कशाला येईन धावत? तुम्ही काहीतरी केलं म्हणूनच येईन ना. ती म्हणे मी तिथंच बसले चार तास झाले, नवरा तुझं बाहेर आलाच नाही
बाहेर म्हणजे आम्ही बागात होतो,
आणि तुरु तुरु पळत गेले म्हणे तिच्या घरी.
तिच्या घरात काय
आता मला काय तुम्हालाच माहिती काय
नाही रे. तूही नाही बामना वेगळी काढून टाक मनात.
कोणती भावना वेगळी, तुमची भावना काढा मनातून.
हे ते माय मनात काहीच नाही.
हा मला खरं खरं सांगा तुमची काय भानगड आहे, नाही तर मी जर माझ्या आई वडिलांकडे गेले ना परत माघारी फिरून पाहणार पण नाही तुमचं तोंड, सांगते मी.
ऐक पूजा, असं काही करू नको बर का. मा खोटं असेल ना ते तिकून गंगाराम भाऊ आले, त्यांना विचार.
त्यांना काय माहिती,
त्यांच्या संगत होतो का नाही मी पाय तिकडे बाग.
ते तसेच आणि तुम्ही सारखेच आहे. मला नका सांगू त्यांचं काही.
अ ते अरे म्हणजे ते माणसाला नाव होती.
मग तुमचे दोघं सोबतच राहते ना तुम्ही.
अहो राहतो म्हणजे अरे त्यांची जमीन आहे तिकडे, मग ते येणारच ना बांधायला, बांधे आपला.
मला ते सांगू नका. ती राणी कोण आहे तिला घेऊन या, मी इथं बसते तोपर्यंत.
मी नाही आणाय जाणार.
हायला, ह्यांची काय भांडणं चालले ते. अरे यांचा आवाज आहे का काय आहे?
ए पूजा चाल ना घरी.
काय कुठं? मला सांगू नका, मी काय घरी येत नाही. तुम्ही ते तिच्या घरी कशाला गेले मला तेवढं सांगा फक्त.
अहो, कोणाच्याच घरात नाही गेलो.
शांत बसा.
हे फिनू, अरे काय रे तुमचा कालवा चाललाय?
अ?
मला त्या डीपी पैसे तुमचा आवाज यायला लागला.
ओ गंगाराम मामा, माझं ऐका दोन मिनिटं.
हा काय झालं काय तुमचं?
ती स्वातीताई आली आणि हिचे कान भरून गेली.
हा
माझे काय कान नाही भरले बरं का. तिने जे बघितलं ना तेच येऊन सांगितले मला, तुम्ही खोटं बोलू नका.
ओ वहिनी एक मिनिट, त्याला तरी बोलू द्या, मग तुम्ही बोला काय असेल ती. हा बोल बाबा काय?
बरं मामा, मी राणीच्या घरात होतो का?
हा कोण म्हणाला असं?
ते स्वातीताईनं हिचे कान फुगावले.
वहिनी तुमचं काय म्हणणं आहे सांगा बरं मला.
काय म्हणणार त्या बाईने धडधडीत पाहिलं यांना तिच्या घरात घुसताना. हा हा हा
म्हणजे त्या स्वाती वहिनीनं पाहिलं आणि तुम्ही तिच्या विश्वास ठेवला?
मग
हो काय वहिनी, त्या बिचाऱ्यावर तुम्ही बळणच आपलं हे करताय बरं का, त्रास देताय त्याला तुम्ही.
मग मला सांगा, हे सकाळी चार तासापासून कुठे गेले होते?
सकाळी चार तासापासून ना हा जसा माझ्याकडे आला ना, आम्ही द्राक्षाच्या बागामध्ये काम करत होतो, तसा माझ्या पैसे येतो.
हा हा
आत्ता जवळजवळ मला वाटतं अर्धा तासच घरी आला असेल, तेवढ्यात कालवा ऐकला आणि मी इकडे पळत आलोय.
मग स्वातीताई कावर खोटं बोलल्या मग?
तर मला माहिती आहे का?
पण मला सांगा ते कशाला खोटं बोलतील?
वहिनी एक बोलू का?
हा
हे बघा, तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलंय, कानानं ऐकलंय स्वतःच्या,
नाही मग ऐकलं म्हणून तर आले ना.
त्या दोघांचं बोलणं ऐकलं?
यांचं त्या राणीचं नाही.
हा मग तुम्ही कुणाचं ऐकलं?
स्वातीताईचं ऐकलं.
अहो ह्या डोळ्याला आणि कानाला चार बोटाचं अंतर आहे, हाय का नाही?
हा
आपण डोळ्यानं बघावं आणि कानानं स्वतः नीट ऐकावं तरच आपण विश्वास धरावा.
अरे ऐकावं जगाचं आणि करावं मनाचं, का वाटतं मामा?
बरोबर आहे. आणि जर असं तुम्ही लोकांचं ऐकू नाही ना, बरं का, तुम्ही लोकांचं ऐकून जर प्रपंचाचं वाटोळं करणार असेल तर तुम्हीच तुमच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणार आहे.
अहो मामा मी कशाला प्रपंच हे करू? अहो मी माझं माझं मी गवत कापत होते बरोबर.
हा.
मग स्वातीताई पळत आल्या, मला विचारलं त्यांनी नवऱ्याचं तुझं भांडण झालं का? मी म्हटलं नाही. मग ते म्हणे राणीच्या घरात घुसले. मला सांगा ती बाई तरी कशाला खोटं बोलन मला? आणि हे ना आठ दिवस झाले यांचं पाय ना थाऱ्यावर नाहीये.
तो माझ्याकडे शेतात कामाला येतोय बरं का, त्याला काम नाही, तो मला म्हणला बाबा गंगाराम मामा मला काम नाही, मी काय करू? अरे ये म्हणलं, मग घरी बसण्यापेक्षा माझ्या पैसे ये काम कर, तेवढं त्याला मी दोन रुपये देईन.
म्हणून आमच्या शेतात काम नाही का? होय, आपल्या शेतात काम नाही का? मग
हाय ना, पण गेलो त्यांच्याकडे टाइमपास.
बा
मग आलाय ना, पण माझ्या पैसेच होता तो, तुम्ही पण विश्वास ठेवायला पाहिजे.
तुम्ही खरं बोलताय का?
अहो खरंच बोलतोय मी. आणि तुम्हाला जर माझ्यावर पण विश्वास नसेल ना तर तुम्ही एक काम करा, माझ्या द्राक्षाच्या बागामध्ये आहे ना दहा ते पंधरा लोक आहेत कामाला आता, तुम्ही त्यांना विचारा पाहिजे तर, म्हणजे तुम्हाला कळेल.
हम्म. हा, पण मला सांगून जायचं ना तुम्ही मग.
अरे पण तुला विश्वासच नाही. अहो
आता विश्वास नाही म्हण मला सांगा, त्या ताई प- प- पळत पळत आले मला सांगायला.
हो तो आहे ना आठ दिवसापासनं चार तास माझ्याकडे येतोय तो बागेत.
अहो मामा इडे करमत नाही.
हा म्हणून येतोय ना तो पण.
मग शेतात एवढं काम आहे हं, सगळं काम मी करते आपा. आता मी गवत कापून आणलं गाईंला, मला घरी काम
हे तू पण असं बरं का, तू पण आता येड्यागत वागू नकोस, जरा घरची कामं कर आणि मग माझ्याकडे येत जा पाहिजे तर.
अहो मामा कामानं पार मा शरीर झिजलं, काय सांगू आता.
अरे हे बघ, शेवटी कष्ट केल्याशिवाय आपल्याला पर्याय आहे का?
नाही नाही.
हा मग बरं का वहिनी, लहानपणापासून आम्ही एकत्र राहिलो तरी सुद्धा आहे ना तो कधी असा वाईट नजरेनं कधी कुठल्या पोरीला बघितलं नाही त्यांनी, आणि तुम्ही त्याच्यावर संशय घेताय. संसार आहे ना, संसार चांगला सुखानं चालला पाहिजे. आणि माणसं अशी असतात बरं का, संसारात कुणी पण येतं आणि काड्या घालतं, आणि त्यांचं काय काम आहे काड्या घालायचं आणि निघून जायचं. शेवटी प्रपंचाचं वाटोळं कुणाचं होणार आहे मला सांगा बरं.
माझंच होणार,
हा मग हा विचार कोणी केला पाहिजे?
मीच करायला पाहिजे.
हा मग जरा डोकं चालवा आणि चांगल्या विचारानं राहा. म्हणून एक लक्षात ठेवायचं, ऐकायचं जगाचं आणि करायचं मनाचं, एवढं लक्षात ठेवा. आणि असं कधी कुणाचं ऐकून आपल्या प्रपंचाचं वाटोळं करून घेऊ नका.
पण तुम्ही खरं बोलताय नाही, तुमच्याकडेच होते ना?
अहो माझ्याकडेच होता, मी तुम्हाला एवढं पण म्हणलं ना, पाहिजेल तर आहे ना, मी तर आता गावात निघालोय, माझ्या परस्पर माझ्या बागेत जावा आणि त्या माणसांना विचारा.
नाही नाही जाऊ दे, माझ्याकडनं चूक झाली, मी नव्हतं ऐकायला पाहिजे ताईचं.
आणि अशी भांडणं बिंडणं करू नका, चांगलं राहावा काय. अरे जग आहे ना, ही आपले भांडणं ऐकायला असतं रे.
अहो जग म्हणजे जनार्दन झालं.
हा मग
हं आणि हिला ही आलपट पोर अजून अजून एवढी काय तिला कळत आहे. या बाईनं सांगितलं आणि त्या बाईनं सांगितलं आणि ही लगेच माव कुदायला लागली. आता का म्हणलं कोयता टाकी ती काय न
कोयता घेतला होता का काय मारायला?
मग
नाही नाही,
असं काय करू नका आणि चांगलं राहता, आणि कुणाचं ऐकू नका. ज्यावेळेस स्वतःच्या डोळ्यानं बघाल ना त्यावेळेसच विश्वास ठेवायचा, समजलं का?
हो बरोबर आहे.
काय ऐकताय तुम्ही?
मामा तुम्हाला एक माहिती आहे का, असं जर किस्सा त्या राणीला माहीत झाल्या हो, हिला तरी जगून देईल का ती?
ती एकतर राणी आहे ना, जेवढी चांगली तेवढी चांगली आहे बरं का. ती एकदा जर पिसाळली आणि ही गोष्ट तिला कळाली तर तुमचं काय खरं नाही समजा. तिनं आतापर्यंत चार पाच बाया घुमावलेल्या आहेत, मग तुम्हाला घुमायचं असेल तर बघाय तुमचं तुम्ही विचार करा.
हम्म म- मी बरी घुमल.
हा हा बरं येऊ का मी?
हा.
चांगलं राहा आता आणि भांडणं करू नका.
नाही नाही.
काय हा याला ती मोटर एकतर चालू केली, तिला बंद करायची राहिली तुमच्या नादामध्ये, पाणी नाही एकतर त्याच्यात. येऊ का बाबा?
हा या या, चला आता घरी जाऊ आपण.
चुकलं बरं का माझ्याकडून.
आय चुकलं म्हणजे पूजा किती हलपट आहे रे तू. बरं पूजा, तुला आत्ता विश्वास पटला का जायचं त्या लोकांक?
नाही पटला मला विश्वास, पण तुम्हाला सांगून जायचं ना मग, मी कशाला त्यांचं ऐकलं असतं.
ते काय झालं, मी ती अंगून गेलो तसंच आलो, माझ झालं ते. मी तुला सांगाय ध्यानात नाही राहिलो, तू नेमकी घर पुशीत होती त्याच्यामुळे ते टाळक्यात नाही आलं माया.
हा. बरं जाऊ दे, माझ्याकडून चुकी झाली, आता नाही तुमच्या मी संशय घेणार.
नाही नाही आता जाऊ दे, मला काही तुला राग नाही आला. शेवट किती केलं तर हे बाय गाड्याला गाड्या लागतच, भांड्याला भांड्या लागतच, खरंय का नाही?
हम्म.
जे तर मी कुठं मनाव घेऊ राहिलो तो हं? आणि तो जर मनाव घेतलं तर आपलं सर्व संसाराचं वाटोळं होईल.
हम्म, बरोबर आहे तुमचं पण, पण खरंच मी चुकले, मी माफी मागते तुमची.
नाही नाही काही नाही, चाल काय माही माफी मागते.
धरा मग हे घ्या, मी इथलं आवरते, शेणबिन उचलते, तुम्ही जा. तेवढं चारा कापून आणा आता.
हा मी जा हा जातो.
हा. काय बाई ती स्वातीताईने उगाच मला येड्यात काढलं. काय बाई या स्वातीताई एवढं पळत पळत आले आणि माझे कान भरून दिले, उगाच मी माझ्या नवऱ्यावर संशय घेतला. बाई आता आहे ना या बायांचं ऐकायचंच नाही, जेव्हा डोळ्यांनी बघन आणि कानाने ऐकन तेव्हाच विश्वास घेईन बाबा, नाही ते उगाच कसं आहे आपल्या संसाराचं वाटूळ आहे. चला.